तेरवण मेढे जलाशय, वा. लास्ट टाइम इलेलो त्यावेळी फ्रंटकडून एंट्री केलेला, यावेळी इकडून एंट्री केलं. एक नंबर वाटतं. तर आता आपण गाडी पहिली आधी लावूया आणि मग इकडे याच्याकडे येऊया. इकडे गेट असत आणि या ठिकाणी असा जलाशय. तेरवण मेढे डॅमकडे इलो आणि हे माका सर पर्यटन करत होते, पर्यटनासाठीचे शेड वगैरे, तर ते सर्व अर्धवटच अवस्थेत असत. भारी, एक नंबर. इकडे सगळी झाडी होती लास्ट टाइमला, आता हे पूर्ण कॉन्क्रीटचं ह्या केलं नाही. आणि आम्ही इकडे खाली उतरलेलो आणि इकडून मस्त फोटो काढलेले होते, खूप भारी. पाहिला धावळ पडला, खूप भारी फोटो इलेले. हो, इकडे खाली आम्ही गेलेलो. वा मस्त. ह्या असं एक छोटासाच डॅम असा. मागच्या वेळी आमका वाटलेलं की ह्या ती तिलारी डॅम मुख्य समजला सो मागचे माग.
लहानपणी हा लहानपणीची आमची सहलीची ही जागा.
हा
इकडे असं बगीचे वगैरे होतं, पण आता याच्यात खूप बदल झाला, म्हणजे खूप हिशोब. आणि त्या साईडीन पण जवान वगैरे त्या साईडीन करीत सुरुवातीचं ते ग्राउंड वगैरे ते सर, आणि नंतर ह्या फिरांग वगैरे पण खाली सोडून घातलेलं आता
ओके, हा खाली नाही, बरोबर. हो, जलसंपदा विभाग तिलारी आंतरराज्य पाटबंधारे प्रकल्प. तर इकडे इलास तर या ठिकाणी इकडे गाडी वगैरे लावा. इकडे केबिन असा गार्ड वगैरे असत, तर त्यांच्याकडे तिकडे एंट्री करा आणि मग त्याच्यानंतर इकडे ह्या बघू जावं. पण तिकडे खालीचा म्हणजे त्या इकडे एम एस सी बीचा ऑफिस असा महाजेनको, तर त्यांचा ऑफिस असा, तिकडे जाऊ नको. इकडून फक्त मस्तपैकी व्ह्यू बघा, खूप भारी वाटतं. त्याच्यानंतर हे हट्स वगैरे केल्याने ते अर्धवटच असत, त्या ठिकाणी काय आता काय सुरू होत की नाही असं वाटत नाही. पण आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे, फोटो वगैरे मस्त येतात, थोडा शांत वाटतं वातावरण, खूप सुंदर. तिलारी दोडामार्ग जर तुमका फिरायचा असा तर एक दिवस पूर्ण कमी असा, कारण भारीच एरिया वाटतं इकडे. पण इकडे येलास की एकदम असा पटापट पटापट काय जावसारख्या वाटत नाही. एका ठिकाणी शांत मस्तपैकी इथल्या निसर्गाचो, डोंगर रांगांचो पर्वत, त्याच्यानंतर इथले जे डॅम वगैरे असतात त्यांचा आनंद घेऊ कोयो. असा इलाज बघितला चालला असा बरोबर वाटत नाही. जरा थोडं मस्तपैकी शांततेत बसान, गजाली वगैरे मारू हवे. खूप भारी मस्त वाटला, एक नंबर. तुम्ही पण नक्की यावा.
वाटत.
इकडून आधी खाली जाऊया. अनुदादा इकडे चाललेत, आपण जाऊया इकडे खाली. मस्त वाटतं इकडे पायऱ्या पण केलेले असतात. लास्ट टाइम इकडे सगळी झाडी होती, हैसर मासे पण खूप असतात. हा आता दिसत नाहीत, दिसतात पण जरा ते भुतूर असत. इकडे इकडे मुख्य गेट रवलो हा, तिकडे पूर्ण आपले डोंगर आणि या ठिकाणी या जलाशय. तर मंडळी मी आज टी टी शर्ट घालते ना, आमच्या काळजात भरली शहाळी, त्याच्यानंतर भावंतरीचे हळवे. तर ह्या असा टी शर्ट आपल्या आंबोमॅनचा, त्यांचा देखील इन्स्टा पेज असा, यूट्यूब चॅनल असा, तर तेही पूर्ण टी शर्ट अशी आपल्या मालवणी लँग्वेजमधली अशी बनवतात. खूप भारी आहेत, त्यांची टी शर्टची क्वालिटी पण चांगली असा.
नक्की घ्यावा. त्यासोबत बायग्या म्हणजे मालवणी झील, त्याच्यानंतर konkan म्हणून एक असा व्हाईट कलरचा टी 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 शर्ट, तर ती पण असं ती पण आपण घालतो, ती बायग्या म्हणून स्टोअर असा, तर त्यांची पण टी शर्टा घ्यावा. असे बाहेर फिरताना खूप भारी वाटतं ते टी शर्टा घालू, अगदी आपल्या लोका पण ओळखतात आणि चौकशी पण करतात. फोटो सेशनचो पॉईंट एक नंबर, कसले खतरनाक फोटो येतात. मंडळी या आजूबाजूचा जंगल बघा, ह्यो पूर्ण फॉरेस्ट एरिया असा आणि जंगल एरिया. तर या जंगल tillari राखीव क्षेत्र आहे, या जंगल संवर्धन राखीव क्षेत्र.
संवर्धन राखीव क्षेत्र.
तर या इकडे फिरताना खूप काळजी घेऊची लागता. मगाशी मी फक्त तुमका जंगली प्राणी सांगितले, पण सरपटणारे पण एवढे विषारी साप, त्याच्यानंतर इतर जे कीटक वगैरे या जंगलात आढळतं, त्यामुळे इकडे फिरताना खूप सांभाळून कोणीतरी माहितीगार व्यक्ती किंवा इकडची लोकल व्यक्ती असल्याशिवाय या ठिकाणी तुम्ही कुठल्याही जंगलात वगैरे असं फिरू नको, व्यवस्थित रोड वगैरे सोडून साप कीटक वगैरे असू शकतात. त्याचसोबत इकडे फुलपाखरं वगैरे पण असतात ना वेगवेगळ्या प्रकारची, हां वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं ज्या प्रकारे आंबोलीत असतात त्या प्रकारे देखील इकडे असतात. तर खूप घनदाट असा जंगल असा, खूप प्रकारचे प्राणी असतात. तर मी व्हिडिओ स्टार्टिंगपासून बोलतोय की सांभाळून या ठिकाणी तुम्ही पर्यटनासाठी यावा. आपण आता इकडे जर एका पॉईंटला थांबलो, या ठिकाणी इकडे की मगाशी आपण जे तेरे मेडवण धरण बघितलं तर त्या पाणी इकडून येतं खाली. आणि या ठिकाणी सर्व तुमका बोर्ड देखील लावलेले असतात या जंगलामध्ये या नदीमध्ये कोणकोणते प्राणी वगैरे आढळतात. तर इकडे असा पान मांजर, आमच्या मालवणी भाषेत त्यांका हुदा बोलतात. तर ती इकडे दोन प्रजाती असत, एक म्हणजे स्मूथ कोटेड ऑटर, सुळसुळीत शरीराचे पा पानमांजर, आणि स्मॉल कॉल्ड ऑटर, छोट्या पंजाचे पानमांजर. तर अशी पानमांजरा इकडे आढळतात. तर कारण विषय कसो असा की हे जे पूर्ण पानमांजर असतात ती दरीखोऱ्यातील ओढ्यांमध्ये आढळतात आणि यांचा प्रमुख खाद्य असा खेकडे आणि मासे. तर त्याच्यामुळे आणखी अजून एक गोंधळ काय की आता सध्या आपल्या पूर्ण पर्यावरणाची जी हानी होत चालली आहे, तर त्याच्यामुळे ही पानमांजरांची जी प्रजाती आहे ती नष्ट होच्या मार्गावर आहे. तर त्यांका यांचं संवर्धन करणं आपली जबाबदारी असता. तर त्यामुळे प्लीज इकडे जर इलास तर जबाबदारीचा पर्यटन तुम्ही हे करा. बाजूकच इकडे बघा नन हे असा नदी असा, त्यामुळे प्लीज सांभाळून. आणि हुदा बोलतात, आमका शब्द आठवत नव्हतो पानमांजरांका काय बोलतात. अनुदादांचे आभार, त्यांनी माका मगाशी सांगितलेले की पहिली व्हिडिओ मी काढतोय आणि त्याच्यामध्ये त्यांनी या नाव घेतले आणि हुदा, आमच्याकडे सगळीकडे पानमांजरांका हुदा बोलतात. भारी, thank you हा अनुदादा. मेन जर रस्त्याने इलो असतं तर आपण या गेटकडून आपल्या इकडे एंट्री करूचे लागतं. ह्यो असा तिलारी घाटाकडे जाणारो रस्तो. आता खायच्या बाजूक
पूजा आहे. जरा थांबायचा.
तेरवण मेढे गावात इलो आणि इकडे असा तीर्थक्षेत्र नागनाथ मंदिर. तर याच्या पुढे आपल्या राईट घेऊचो ना.
श्रीदेव नागनाथ महारुद्र संस्थान तेरवण मेढे. चला आपण आता महादेवांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. समीर दादांच्या गावात तेरवण मेढे इथला प्रसिद्ध असा महादेवांचा मंदिर, नागनाथ महादेव मंदिर ना, नागनाथ महादेव मंदिर.
हां.
आता सध्या मंदिराचं रिनोव्हेशन सुरू असा.
आणि महाशिवरात्री इकडे मोठा कार्यक्रम होता पूर्ण एरियात, संपूर्ण माठ वगैरे.
त्यानंतर ओके
आणि इकडे दशावतार नाटक वगैरे ह्या बाजूक होता इकडे.
ओके तर इकडे याचं पूर्ण स्टेज असा.
आणि पूर्ण ह्या बाजूक अशी दुकानं वगैरे लागतात.
या ठिकाणी दशावतारी नाटक वगैरे होता आणि या ठिकाणी सर्व दुकानं वगैरे. महाशिवरात्री एक मोठी यात्रा भरता या ठिकाणी. आणि इकडे असा श्री स्वामी समर्थ दत्त मंदिर, महालक्ष्मी मंदिर, सूर्यपुत्र शनिदेव मंदिर, तुळजाभवानी माता मंदिर, गोकर्ण महागणपती मंदिर, तर ती सर्व मंदिरं इकडे वरती असतात, तिकडे पण आपण जातलो. आणि आपल्या कोकणातील प्रत्येक मंदिराच्या समोर या ठिकाणी असं तुळशी वृंदावन. आणि आपण आता या ठिकाणी जर रिनोव्हेशन सुरू असा तर त्या ठिकाणी आपण सभा मंडपात प्रवेश करतो. खूप जुना असा ह्या मंदिर असा, आता सध्या रिनोव्हेशन करतात, त्यामुळे तुमका ते पूर्ण या ठिकाणी कॉन्क्रीटचे पिलर वगैरे दिसतात, पण आतमध्ये तर जुनाच मंदिर असा. वा, ओम नमः शिवाय, श्री नागनाथ प्रसन्न. तर या ठिकाणी असत नंदी महाराज आणि त्यानंतर आतमध्ये असा शिवलिंग. आणि या पूर्ण गाभारो जर तुम्ही बघितलास तर पुरातन काळातलो खूप आणि पूर्ण दगडी बांधकाम.
मूळ गाभाऱ्यात अजून त्यांच्या बाकीचे आहे.
ओके, ह्यो इकडे असा मूळ गाभारो. तर आतमध्ये असा शिवलिंग आणि या ठिकाणी गेट बंद केलं असं, त्यामुळे आपण आतमध्ये जात नाही, बाहेरूनच इकडून आपण दर्शन घेतो. त्यानंतर गाभाऱ्याच्या बाहेरच या ठिकाणी काही पाषाण असतात, त्यामध्ये गणपती बाप्पा, त्यानंतर देवी, त्यानंतर इतर देखील देवतांची या ठिकाणी पाषाण असतात. तर या गाभाऱ्यामध्ये स्त्रियांका प्रवेश नाही असं लिहिलेलं असा. आणि आपण आता बाजूसून बघूया. खूप म्हणजे जुनं असं गाभारो ठेवले नाही, बाकी मंदिर रिनोव्हेट केले नाही, पण ह्यो मूळचो गाभारो असा तो जुन्या दगडांचोच ठेवलेलो. आणि ह्या बांधकामावरून तुमका एक गोष्ट कळत की किती जुना मंदिर असा या, खूप सुंदर. तर आपल्या जी पूर्ण sindhudurgaत महादेवांची मंदिरं असतात त्याच प्रकारे असा एक या मंदिर वाटता. हे दगड वगैरे खूप जुने दिसतात. त्याच्यानंतर ही बांधकाम शैली पण खूप जुनी असते. दगड पण बघा एवढ्या मोठ्या साईडचे आता कोण दगड तेवढे कोरत नाही, सगळे जुने म्हणजे किल्ल्यांक वगैरे वापरायचे त्या प्रकारचे पूर्ण असं या बांधकाम दिसता. खूप भारी. तर रिनोव्हेट केल्यावर मस्त वाटत ना मंदिर अजून. तर हे जे नागनाथ मंदिर असा तर ह्या कसा होतला रिनोव्हेशन केल्यानंतर, तर त्याच्या ठिकाणी एक फोटो ठेवलेला असा, खूप सुंदर, भारीच.
मंदिराच्या बाहेर पण या ठिकाणी देवस्थान असत. तर या इकडे असा भैरवनाथ भैरवीनाथ प्रसन्न, तर त्या देवतेचा या ठिकाणी पाषाण असा. त्यानंतर इकडे देखील अजून काही पाषाणं असत. हे बघा, वा, आणि ही पाषाण पण एकदम अशी पूर्ण कोरलेली दिसतं, खूप सुंदर. इकडे आता हे जी मंदिर असत तिकडे आपण चाललो. श्री स्वामी समर्थ दत्त मंदिर, महालक्ष्मी मंदिर आणि सूर्यपुत्र शनिदेव मंदिर. चला, इकडे छोटीशी अशी पायवाट असा, तर या ठिकाणी आता आपण जाऊया. चला, येतं ते अनुदादा येतील, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नको. चला, ते अख्ख्या जग फिरतात. आपण आता गेलो सूर्यपुत्र शनिदेव मंदिर. तीन मंदिर एकत्र. हां, स्वामी समर्थ दत्त मंदिर. ओके, वा. श्री दत्तगुरु महाराजांच्या आणि श्री स्वामी समर्थांच्या या ठिकाणी मूर्ती असा आणि या ठिकाणी पुजारी काका पण असत. खूप सुंदर, मस्त वाटलं या ठिकाणी येऊन. याच्यासाठी समीर सावंत यांचे खूप आभार. ते काय घेतलंय ना, आणि पराग कुबल यांचे पण की आमच्यासोबत इले आहेत.
हे दत्त महाराज.
तर इकडे श्री दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ महाराज यांच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण आता इकडे चाललो महालक्ष्मी मंदिर, भवानी मातेच्या मंदिरात चाललो आपण. या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये श्री महालक्ष्मी देवी, श्री तुळजाभवानी देवी आणि श्री गोकर्ण महागणपती अशी तीन मूर्ती असत. खूप सुंदर शांत वातावरण असं आणि दर्शन घेऊन तर खूप मस्त वाटलं. आता आपण चाललो शनिदेव मंदिरामध्ये. वा. आज शनिवार असा, त्याचसोबत आज संकष्टी देखील असा, तर सर्व देवतेंचं आज आमका दर्शन झालं. खूप सुंदर. त्या ठिकाणी श्री शनिदेवांची मूर्ती असा, त्यासोबत श्री हनुमान यांचा देखील एक असं फोटो फ्रेम लावलेली असा. खूप सुंदर असो गाभारो असा, खूप सुंदर. समीर भाऊ, पुन्हा एकदा तुमच्या मनापासून आभार. हा, कसा म्हणजे आम्ही असा शब्दात नाही सांगू शकत.
कसा वाटला इकडे येऊन? तुम्ही जसे आमका कुणकेश्वराक बोलयतात ना, तुमच्या देवगडच्या कुणकेश्वरच्या महाशिवरात्रेक या, तसं तुमका पुढच्या वर्षी एक निमंत्रण करताय बघा, जमलं तर शक्य होता तर आदल्या दिवशी या, पूर्ण कार्यक्रम उत्सव बघा.
<laughs> हां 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 हां
त्या वर्षी दिवशी जर तुमका ना तुमका आंघोळ जर करूची नसात, म्हणजे जर अभ्यंग स्नान करूचा नसात तर मग तुम्ही तिकडे त्याच्यानंतर पुढच्या वर्षी मग स्पेशल आंघोळ करूच्यासाठी इकडे येऊ शकता.
हां नक्कीच नक्कीच. यावर्षी महाशिवरात्रीसाठी एक दिवस आमका इकडे ठेवू का हो? नक्कीच ठेवू. या मंदिराच्या बाजूक म्हणजे ज्या नागनाथ शिव मंदिर असा, तर त्या बाजूक या ठिकाणी तळी असा. वा, पूर्ण क्रिस्टल क्लिअर पाणी असा. हे बघा, ह्या पाण्यामध्ये काय हवं म्हणजे असं आपण, होय समीर भाऊ, रामनामाचं जप जप केल्यावर बुडबुडे येतात.
हम्म. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे इकडे पूर्ण भाविक भक्तगण असे बसतात आणि कोणाची इच्छा असते मग ते आंघोळ करतात त्यामध्ये.
हां हां ओके, म्हणजे इकडे तीर्थस्नानासाठी ही या असा तळी.
ते इकडे पण नंदी आहे.
ओके, या तळ्यामध्ये देखील नंदी महाराजांचा एक पाषाण असा. आणि इकडे काय या तळकुंड असताना ना या?
ही तळी म्हणजे हात पाय कांडोळे माणूस म्हणजे पूर्वी ह्या होती की कुठल्या आपल्या हा
ओके, हां काय झालं सांगा सांगा.
तर ह्या बाजू ही तळी असा ना, तर ह्या बाजू हातपाय कांडोळे माणूस म्हणजे कोणाला असे आजार असतात हातीचे पायाचे, तर ती इकडे त्या टायमावर म्हणजे सकाळी ती म्हणजे येतात बाहेर असे, म्हणजे आता ते येल्यानंतर त्यांच्याकडे ते असं मग ते घ्यायचे आणि मग ते इकडे टाकायचे.
हां हां हां
मग आपली एक मनोकामना असतं काय ना, ते आपली इजा वगैरे दूर जातात.
बरोबर, इजा वगैरे काय असतात, मनोकामना असतात ते पूर्ण होता.
हा
आणि या ठिकाणी काही पाषाण देखील असत. आणि या ठिकाणी असं ही तळी सोबत इकडे हे असं हम्म नंदी महाराजांची मूर्ती.
मासे मासे वगैरे
आणि ह्या तळ्यातून असे बुडबुडे येतात, जसं आम्ही बोलतो ना असे या ठिकाणी बुडबुडे येतात प्रत्येक ठिकाणाहून. भारीच बघा बुडबुडे येतात.
हे संध्या, हो हे बघा, प्रत्यक्ष बघा, या बघा, बोलला काय बुंबड येते ते बघा, बघला हे बघा.
हो बुडबुडे येतात, भारी ना. <laughs> काय काय शास्त्रात ना एक एक
जय श्रीराम, हर हर महादेव. हे बघा, हे बघा, समोर बघा,
भारीच.
अद्भुत आता अद्भुत.
काय म्हणजे विश्वासच बसत नाही. <laughs> इकडे या तळीत जर तुमका तीर्थस्नान करूचा असत तर या ठिकाणी साबण वगैरेचो वापर
झाला.
म्हणजे खरोखर आज आपण आम्ही ना
करचा नाही करता नाही. त्यासोबत त्या ठिकाणी बॉटल्स वगैरे ट्यूब्स ट्यूब्स वगैरे असतील तर त्याचा देखील वापर करता नाही.
समीर जरा मोबाईल धर.
तर या मंदिराच्या बाजूकच मागच्या बाजूकच या ठिकाणी त तळा असा. आणि इकडे बघा आपण बोललो म्हणजे कोणताही तुम्ही जप करा बोला तर या ठिकाणाहून असे बुडबुड येतात. खूप सुंदर व्यवस्थित एक अद्भुत चमत्कार असा आपल्या कोकणातलो.
हय हय
मित्रांनो असा खूप प्रसिद्ध आपण आता म्हणजे प्राचीन महादेवांचं मंदिर, त्यासोबत हे असे पूर्ण वैशिष्ट्यपूर्ण अद्भुत असे चमत्कार असणारे तळी, त्यासोबत इतर मंदिरं म्हणजे तुळजाभवानी माता मंदिर, शनिदेव मंदिर, दत्त मंदिर, श्री स्वामी समर्थ मंदिर अशा मंदिराक आपण भेट दिलं.
हा इकडे कोण गावात.
ही व्हिडिओ बघणाऱ्या भाविकांका माझी नम्र विनंती असा, सध्या आपल्या श्री नागनाथ महादेव मंदिर यांचं रिनोव्हेशन सुरू असा. जर तुमका या ठिकाणी मदत करूची असत तर या देवस्थानांका नक्कीच संपर्क करा. या ठिकाणी रिनोव्हेशनच्या कामासाठी तुमचो हातभार लागा दे. खूप जुना असा मंदिर असा आणि कसं या दोडामार्ग वगैरे अशा पूर्ण जंगली या ठिकाणी एवढ्या भागात असल्यामुळे आणि एवढे पूर्ण अशी प्रसिद्ध संपूर्ण ठिकाण असून पण अजून तसा तेवढा प्रसिद्ध नाही. तर प्लीज तुमका सर्वांका निम विनंती असा की या मंदिराक मदत करा आणि या पूर्ण जर रिनोव्हेशनचा काम असा आता सध्या अर्धवट अवस्थेत असा तर पूर्ण करूक मदत करा. धन्यवाद.
आमचा या ट्रिपमधलं लास्ट डेस्टिनेशन, ज्या ठिकाणी महादेवांचं मंदिर होतं आणि सर्व मंदिर अनएक्सपेक्टेड भेट एकदम, म्हणजे खूप भारी वाटलं आमका.
अनएक्सपेक्टेड भेटा.
पुन्हा एकदा समीर दादांचे खूप मनापासून आभार की तिने आमका एवढे सुंदर सर्व त्यांचं गाव फिरवल्याने खूप भारी. आम्ही एक्सपेक्ट नाही केलेलं की आपल्या एवढी सर्व ठिकाणं, त्यासोबत असा चांगला देवदर्शन होत. आज संकष्टी असा प्लस शनिवार असा, दुपारचे साडेतीन वाजलेत आणि आम्ही फिरतो एक वाजल्यापासून. असं वाटलं नाही की आम्ही दोन अडीच तास फिरतो, तरी पण भारी. पुन्हा एकदा नक्की आम्ही येऊ स्पेशल. आता काही काही दिवस सांगितले नाहीत, महाशिवरात्र आणि त्याच्यानंतर इतर पण आपल्या जी ठिकाणं फिरूची असतात अजून पण राहुली आहेत, कारण खूप सारख्या खूप फिरण्यासारख्या असं इकडे पर्यटनासाठी, तर ते आपण नक्की एक्सप्लोअर करू पुन्हा एकदा एक दिवस काढून येऊ. तर आताच्या व्हिडिओ मी इकडेच एंड करतोय. तर ह्यो व्हिडिओ तुमका अनुदादांच्या मालवणी माणूस या यूट्यूब चॅनलवर देखील बघूक मिळतलो. सोबत आपले सर्व मित्र असत स्वर्गीय kokan vlog आणि समीर सावंत, तर यांचे देखील यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
नाही माझं मी दोडामार्गकर,
समीर दादांचा चॅनल असा मी दोडामार्गकर, अनुदादांचा चॅनल असा
मालवणी माणूस.
परागचा चॅनल असा स्वर्गीय kokan आणि हनुदादांचा चॅनल असा मालवणी माणूस. तर जी चारही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अमित दादा अजून आमका भेटले नाहीत, कारण त्यांका किती वेळ लागता काय माहिती नाही. तर अमित दादांचा चॅनल असा अमित वेंगुर्लेकर व्लॉग्स, तर त्या देखील चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि यासोबत आपलं suvarn kokan vlog देखील नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आम्ही कोकणातले तुमच्यासमोर घेऊन येत राहतो. चला, ही व्हिडिओ मी इकडेच एंड करते. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा.